तांदळाचे उकडीचे मोदक खायचे आहेत, पण तांदळाचं पीठ घरी नाही, पारी करता येत नाही किंवा कळ्या करता येत नाही, तर ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी इंद्रायणी तांदूळ एक तासभर भिजत ठेवायचे आहेत. आंबेमोहोर तांदूळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सारणासाठी 2 चमचे तूप घ्यायचं, 1 कप ओला नारळ, 1 कप गूळ घ्यायचा आहे आणि मिश्रण हलकंसं घट्टसर होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं. यामध्ये वेलची जायफळची पूड आणि खसखस घालायची आहे. सारण थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. हे इंद्रायणी तांदूळ चांगले भिजलेले आहेत. मिक्सिंग जारमध्ये काढून घ्यायचं. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. ही पेस्ट गाळणीने गाळून घ्यायची आहे. कुकरच्या डब्याला तूप लावून घ्यायचं आणि यामध्ये हे पीठ गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कुकरचा जो डबा आहे यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं. एकूण पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. 2 चमचे तूप, हलकंसं मीठ घालायचं, 2 चमचे दूध घालायचं, चांगलं मिश्रण एकजीव करायचं. हा कुकरचा डबा कुकरमध्ये घालायचा, 2 शिट्ट्या येऊ द्यायच्या. 2 शिट्ट्यानंतर हे मिश्रण बाहेर काढायचं, ताटामध्ये काढून घ्यायचं. गरम असते तोपर्यंतच वाटीने घसटून काढायचं. सुरुवातीला चिकट असतं, तेल तुपाचा हात लावत मळून घ्यायचं म्हणजे एकजीव होऊन येतं. त्यानंतर गोळे करून पारी लाटून घ्यायची आहे. तांदळाचं पीठ, मैदा, तूप किंवा तेल तुम्ही वापरू शकता. गुळ खोबऱ्याचं वाटण घालायचं. हे पहा, अशा पद्धतीने पारी फक्त गोळा करायची, आपोआप कळे येतात. चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. पूर्ण रेसिपी हवी असेल यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. त्यानंतर हे 5 ते 7 मिनिटं मोदक उकडून घ्यायचे आहेत. इथे आपले मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक तयार होतात. वाट कसली पाहताय, फॉलो करा आणि लाईक करा.